400 वर्ष या मठाला इतिहास आहे, हत्ती सांभाळण्याचा अनुभव आहे. एक 70-75 वर्षापूर्वी अस्तित्वात आलेली व्यवस्था हस्तांतरित करायला सांगते. कोणाच्या माध्यमातून? 25 वर्षापूर्वी पाश्चात्य देशांचा अजेंडा चालवण्याला आलेल्या एका संस्थेच्या माध्यमातून. आणि हस्तांतरित कुणाला करायला सांगते? ज्या संस्थेला 1 ते 2 वर्ष सुद्धा अनुभव नाहीये हत्ती सांभाळण्याचा, या संस्थेकडे हस्तांतरित करायला सांगते. काय चाललंय काय, म्हणजे समजतच नाही त्या गोष्टी. नक्की चालू तरी काय आहे? फक्त जे काही म्हणणारे लोक आहेत ना की सर्वधर्म समभाव वगैरे आमची व्यवस्था आहे, नाही मित्रांनो, नाही नाही, असं काही नाहीये. सगळ्यांसाठीच व्यवस्था आहे वगैरे नाही. मला इतके दिवस मान्य नव्हतं, परंतु आता मान्य करावं लागतं की जर आपला बाप कुबेर असेल तर सगळे आपल्या समोर झुकतात.